Vivamartचे साइन अप करण्याच्या पूर्वी मी छोट्याशा बचत गटाचं काम करत होते. तर सॅलरी होता फक्त तीन हजार रुपये. इथं बऱ्याच माझ्या मैत्रिणी पण आहेत की उमेदमधून काम करत होते गटाचं, तर तीन हजार पगारावरती काही भागत नव्हतं की मग असंच टेन्शन यायचं, स्ट्रेसमध्ये राहायचे. मग अचानक माझे सिनियर ओनाळे सर, नामदेव ओनाळे सर उमरग्यातून आहेत प्रॉपर, तर त्यांनी जो प्लॅटफॉर्म दाखवला सिनियरनी, तर त्या पद्धतीनं मग मी Vivaamart साइन अप केलं. तर मग अगदी सुरुवातीला मैत्रिणींनो नेटवर्क मार्केटिंग, डायरेक्ट सेलिंग त्याचं काहीही नॉलेज नव्हतं. जे फक्त काय केलं की जसं सांगितले तसं करत गेले, जसं सांगितले तसं करत गेले करत गेले. अगदी खूप त्रास पण झाला, त्रास पण झाला. असंच सक्सेस नाही हो भेटत. जेव्हा आपल्याला प्रत्येक गोष्टीचं ठेस लागते तेव्हा आपण ठेस ठेस काढून पुढे जातो, तेव्हा आपले सक्सेस असतं. हे नक्कीच प्रत्येक गोष्टीमध्ये यश येत गेलं. जिथं जिथं कमी पडले तिथे तिथं माझे जे सिनियर आहेत अमर अमुरे सर, संदीप सर, नरोटे सर यांनी मला साथ दिली. खूप खूप धन्यवाद सरांचे. ज्यांनी मार्ग दाखवला ते माझे सिनियर नामदेव होनाळे सर यांना पण मी कोटी कोटी प्रणाम करते. जो आज जो बोलण्याचा, जो प्रेझेंटेशन करण्याचा योग माझ्या मनातही नव्हता, पण मी करू शकते, हे मी करू शकते, तुम्ही का नाही करू शकत? माझ्या बरेच माझ्या माता भगिनी जे घरी गृहिणी म्हणून आज फक्त चूल आणि मूल सांभाळत बसलेत, त्यांना मला एक सांगावंसं वाटतं, एक संदेश द्यावा वाटतो की आज जो आपण चूल मूल न सांभाळता आपलं करिअर, आपलं स्वप्न, आपण जर देहमूर्ती जर झालो, आपलं देह ठेवून समजून जे स्वप्न आपण उमजून घेऊन समजून जर काम केलं, नक्कीच तुम्हाला इथे यश आहे. जे काही स्वप्न मी पाहिले होते ते माझे स्वप्न कुरमुडून गेलेले मी जे जागा केले फक्त आणि फक्त Vivaamart मध्येच. जे आता मी स्लाइड वरती जे आपलं स्वप्न पूर्ण करत होते मैत्रिणीनो, जे भाकरी करत करत आपण जे विमान जात होतं त्याला पाहत पाहण्यासाठी, त्याचा हात पाहण्यासाठी वरून आपण घरातून बाहेर पडत होतो, त्या विमानामध्ये मी आज बसलेली आहे. आज जो थायलंड, मलेशिया टूर झाले, दोन देशाला मी फिरून आले. माहिती नव्हतं कसं काढायचा, काय करायचं, एकदम ही कल्पनेच्या बाहेर होतं. पण हे माझं स्वप्न फक्त आणि फक्त Vivaamart मध्ये साकार झालं. तुमचंही होऊ शकतं, तर नक्की तुमचंही होऊ शकतं मैत्रिणींनो. फक्त समजून घ्या की काय असतं, आपण कल्पनेच्या बाहेर विचार कधी करत नाही. आपण जे स्वप्न आहेत आपले जागे कधी करत नाहीत आणि त्याला जे आपण जे सिनियर सांगतील तसं जर त्या पद्धतीने तुम्ही Vivaamart साईन केलात, Vivaamart समजून घेतलात, डायरेक्ट सेलिंग काय आहे नेमकं समजून घेऊन जर तुम्ही काम केलात तर नक्कीच तुम्हाला इथं Vivaamart मध्ये सक्सेस आहे. तुम्ही पण विमानामध्ये बसू शकता. अगदी की मी जी माझी साधी गृहिणी, मी गावातली, खेडेगावातली, अगदी की मला मी पहिल्यांदाच जे एअरपोर्टवर गेले की तेव्हा साडीवरतीच गेले. सरांनी पण पाहिलं की बाबा बघून हसले. मला माहिती नव्हतं सगळे ड्रेसमध्ये जातात किंवा जी लाईफस्टाईल आहे ती जगतात, कशी जगतात हे खरंच माहिती नव्हतं मैत्रिणींनो. आधी एअरपोर्टवर गेल्यानंतर मला चेहरा माझा वॉश करायचा होता, पण ते पाणी कुठून येतं कसं येतं माहिती नव्हतं. एकदम समजत होते, बघत होते वेडासारखं. पण विमानामध्ये बसल्यानंतर बेल्ट कसं घालतात, इकडे इकडे पाहायचं, तर बेल्ट घातला. म्हणजे ही काय की परिस्थितीचा अनुभव आहे, जो मी अनुभव घेतला मी तुमच्यासोबत शेअर करत आहे मैत्रिणी. ही खरी रिअल स्टोरी आहे आणि जसं की मी केलं तुम्ही करू शकता, फक्त तुम्ही जागे व्हा. मला एवढंच संदेश द्यायचा आहे. आज आठ मार्च महिला दिनानिमित्तानं आज विजय सरांनी जे Vivaamart महासमृद्ध सागर करून ठेवलेला आहे, फक्त आपणाला मार्केटमध्ये जाऊन तो तोडायचा आहे. कसं तोडणार, काय तोडणार आपल्यावर डिपेंड आहे. फक्त आपल्याला पैसे चांगल्या पद्धतीने, चांगल्या मार्गाने आणि चांगल्या हेतून कमवायचे. कुणालाही खोटं बोलून किंवा खोटी माहिती देऊन करायचं नाही. हे मी करत आले, मला सक्सेस मिळालं, तुम्हालाही मिळू शकतं. एवढाच संदेश आज जागतिक महिला दिनानिमित्ताने देते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय Vivaamart.